माझं मत काय आहे की एखाद्या शेतकऱ्याने येऊन आपल्या व्यथा मांडल्या असत्या तरी आम्ही समजू शकलो असतो की ज्यांनी 5 वर्षे सत्ता भोगली, डिबेंचर्स काढले आणि त्या त्या वेळा डिबेंचर्सला उत्तर देताना हीच भूमिका मांडली जी संचालक मंडळानं मांडली आणि पुन्हा आपण त्याचं हे करायचं, हा जो देखावा आहे किंवा हे आहे हे लोक ओळखून असतात. मी म्हणतो की एखाद्या संस्था संचालकांनी आज माझी भेट घेतली आणि त्यांनी काही मुद्दे मांडले आणि मला ते पटले आणि मी 2 दिवस झाले याचा अभ्यास केला आणि मी दोन्ही तुमचे सीए आहेत त्यांना सांगितलं, आपण डिबेंचर्स काढतो आणि 7 रुपये 80 पैसे हे टक्के व्याज देतो आणि ते काही वर्षांनी ते CS मध्ये झाले की आपण 11% देतो आणि आयुष्यभर आपण त्याचं व्याजच देतो 11 आणि 7.80. हे कशासाठी आपण जोखीम पत्करालोय कापडिया साहेब? त्यासाठी आपल्याला लागलं तर कर्ज काढू, एका वेळेला याचा अभ्यास करा. विनाकारण दरवेळेला हा मुद्दा करायचा, त्यांनी दरवेळेला एवढं चांगलं काम करायचं. अहो, काल गोकुळमध्ये येणं हे आमच्या हृदयावरचं ठेच आहे. एका जनावर घेऊन येणं, आता मोर्चा कसा काढायचा मी चंद्रदीप आणि बंटी पाटील दाखवून दिलेला आहे मागे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.